WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
खाजगी बसवरील चालकाचा ताबा सुटल्याने दाऊतवाडीजवळ बस पलटी होऊन एक जण जागीच ठार तर 11 जण जखमी झाले. कोकणातून पुण्याला जाणारी खाजगी बस दाऊतवाडी तालुका राधानगरी येथे आली असता बसवरील चालकाचा ताबा सुटून बस पलटी झाल्याने त्यामधील 11 प्रवासी बस पलटी झाल्याने त्यामधील एक प्रवासी मयत झाला असल्याची माहिती राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. कोकणातून राधानगरी मार्गे पुण्याला जाणारी श्रेयस ट्रॅव्हल्सची बस क्रमांक MH 11 CH 7422 ही दाऊतवाडी राधानगरी येथे आले असता गुरुवारी रात्री 2च्या सुमारास भरधाव वेगाने धावत असता बस चालक संदीप रामराव फड राहणार लातूर याचा बसवरील ताबा सुटून बस पलटी झाली. सदर बसमध्ये 12 प्रवासी प्रवास करत होते. त्यामधील महबूब हे त्यांचे नाव पूर्ण समजू शकले नाही हा मयत झाला असून या अपघाताची फिर्याद निहार नरेंद्र साळवी राहणार टेंबे यांनी राधानगरी पोलीस स्टेशनला दिल्यावर बसचालक संदीप फड हा मयत मेहबूब या प्रवाशांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी बसचालक संदीप फड याच्याविरुद्ध राधानगरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल कोळी व खामकर हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.